महाराष्ट्र सरकारचं येत्या 2025-26 या वर्षासाठीचं बजेट राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी आज विधानसभेत सादर केलं. अजित पवारांनी आतापर्यंत 11 वेळा महाराष्ट्राचा अर्थसंकल्प सादर केला आहे. अशा प्रकारे जास्तीत जास्त वेळा अर्थसंकल्प सादर करणारे ते आतापर्यंतचे दुसरे व्यक्ती आहेत. या अगोदर शेषराव वानखेडे यांनी 13 वेळा महाराष्ट्राचा अर्थसंकल्प सादर केला आहे. आजच्या अर्थसंकल्पाकडे अनेक गोष्टींसाठी लोकांचं लक्ष लागून राहिलं होतं, ज्यामध्ये ladki bahin Yojana आहे, ज्यामध्ये लोकांच्या रोजगाराचा प्रश्न होता, नवीन नोकऱ्यांचा प्रश्न होता, ज्यामध्ये शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा, नवीन शेतीचं धोरण वगैरे अनेक प्रश्न होते. पण या बजेटमध्ये नक्की काय मिळालं, काय नाही मिळालं ते सगळं बघूया आजच्या या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला 3 महत्त्वाच्या घडामोडी मी सांगणार आहे. व्हिडिओला सुरुवात करताना सर्वात पहिल्यांदा बघूया, अजित पवारांनी सांगितलं की मागच्या वर्षाच्या जुलै 2024 पासून आतापर्यंत 2.53 कोटी महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळाला आहे, ज्या अंतर्गत 33,232 कोटी रुपये खर्च करण्यात आला. पुढच्या वर्षासाठी म्हणजे 2025-26 साठी हा आकडा 36,000 कोटीपर्यंत वाढवण्यात येणार आहे. पण महिलांना मिळणाऱ्या 1500 रुपयात कोणतीही वाढ होणार नाही. अर्थात अजित पवारांनी 1500 रुपयांपासून होणारी वाढ किंवा 2100 रुपये किंवा 2500 रुपये असा कुठलाच आकडा सांगितला नाही. याचा अर्थ आणि मागच्या वर्षी जो झालेला खर्च आहे तितकाच जवळपास खर्च या वर्षी किंवा येणाऱ्या वर्षी देखील होणार आहे. यावरून आपण हे सांगू शकतो की निश्चितपणे 1500 रुपयांमध्ये कोणतीही वाढ होणार नाही. ही सर्वात महत्त्वाची अपडेट आहे लाडक्या बहिणींसाठी. दुसरा मुद्दा, अजित पवार यांनी सांगितलं की नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट येथून देशांतर्गत विमानसेवा पुढच्या महिन्यापासून सुरू होणार आहे. या विमानतळाचं 85% काम पूर्ण झालेलं आहे. महाराष्ट्र सरकार येत्या नवीन वर्षात नवीन हाऊसिंग पॉलिसी म्हणजे गृहनिर्माण धोरण घेऊन येणार आहे, ज्यानुसार सर्व लोकांना आपली घरं मिळतील अशी तजवीज करण्यात येणार आहे. महाराष्ट्र सरकार यावर्षी उद्योग धोरण 2025 जाहीर करणार आहे, ज्या अंतर्गत 40 लाख कोटींची गुंतवणूक येत्या काही वर्षात महाराष्ट्रात होईल आणि 50 लाख नोकऱ्यांची निर्मिती होईल. अशा प्रकारच्या नोकऱ्या जर निर्माण झाल्या तर महाराष्ट्रासाठी ती जीवनदायिनी योजना असणार. अशा प्रकारच्या नोकऱ्या निर्माण होणार असल्यामुळं ही एक अत्यंत महत्त्वाचं धोरण असणार आहे महाराष्ट्रातल्या तरुणांच्या दृष्टीनं. अजित पवारांनी असंही जाहीर केलं की पालघर जिल्ह्यात वाढवण या ठिकाणी एका नवीन बंदराचा विकास करण्यात येणार आहे. तो JNPTच्या धर्तीवर करण्यात येणार असून महाराष्ट्र सरकारनं सांगितलं की हे बंदर JNPT बंदराच्या 3 पट इतकं मोठं असेल. वाढवण इथंच मुंबईतलं तिसरं इंटरनॅशनल एअरपोर्ट होणार आहे, जे 2030 पर्यंत ऑपरेशनल होईल, म्हणजे वापरता येईल. मुंबई अहमदाबाद या बुलेट ट्रेनचं एक महत्त्वाचं स्टेशन या वाढवण या ठिकाणी असेल आणि हे वाढवण बंदर समृद्धी हायवेला देखील जोडलं जाणार आहे.
मुंबई, पुणे आणि नागपूर या तीन ठिकाणी नवीन मेट्रोच्या लाईन्सची सुरुवात होणार आहे. म्हणजे नवीन मेट्रोचे रूट्स या ठिकाणी निर्माण केले जाणार आहेत. त्यापैकी 41.2 किलोमीटरचे रूट्स मुंबईमध्ये तर 23.2 किलोमीटरचे रूट्स पुण्यामध्ये होणार आहेत. टोटल 64.4 किलोमीटरचे नवे रूट्स या तिन्ही शहरांमध्ये मिळून होणार आहेत. येत्या 5 वर्षात 237.5 किलोमीटर एवढ्या अंतराचे मेट्रो रूट्स किंवा मार्गिका या वापरक्षम होणार आहेत. अजित पवार यांनी सांगितलं की शेतीच्या क्षेत्रात आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करून नवीन पायलट प्रोजेक्ट महाराष्ट्र शासन चालू करणार आहे, ज्या अंतर्गत 1 लाख एकर क्षेत्रावर हा पायलट प्रोजेक्ट राबवला जाणार, ज्यासाठी 50,000 शेतकऱ्यांची मदत घेतली जाणार. हा पायलट प्रोजेक्ट कोणता असेल, याच्यामध्ये कोणती पिकं असतील, कोणतं क्षेत्र असेल किंवा कोणत्या क्षेत्रात तो लागू केला जाईल याबद्दलच्या डिटेल्स अजून उपलब्ध झालेल्या नाहीत. मुंबई बेंगलोर इंडस्ट्रियल कॉरिडॉरची बऱ्याच दिवसापासून चर्चा आहे. सरकारनं सांगितलं की यासाठीचं भूसंपादन करण्याचं काम सुरू झालेलं आहे. या प्रोजेक्टमुळं अवर्षणग्रस्त भागातल्या लाखो तरुणांना नोकरीच्या संधी मिळतील. महाराष्ट्र सरकार येत्या काळात नवीन महाराष्ट्र टेक्निकल टेक्स्टाईल मिशनची सुरुवात करणार आहे, ज्यामध्ये रिसर्च आणि डेव्हलपमेंटवर 50 कोटी रुपये खर्च करणार आहे. आंतरराष्ट्रीय दर्जाच्या नव्या प्रक्रिया आणि नव्या टेक्स्टाईल मटेरियलची निर्मिती हे यातलं उद्दिष्ट आहे. याचबरोबर नवी मुंबईमध्ये एक नवीन इनोव्हेशन सिटी देखील महाराष्ट्र सरकार उभारणार आहे. आता तीन आणखी महत्त्वाच्या सूचना, ज्यामध्ये महाराष्ट्र सरकार आग्रा येथं छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक उभं करणार आहे. त्यासाठी उत्तर प्रदेश सरकारची मदत घेणार आहे आणि महाराष्ट्र सरकार त्या ठिकाणी आंतरराष्ट्रीय दर्जाचं छत्रपती शिवरायांचं स्मारक उभं करणार आहे. महाराष्ट्रातले शूरवीर 1761 साली पानिपतच्या युद्धात जाऊन लढले, या गोष्टीचा सन्मान करण्यासाठी म्हणून हरियाणा राज्यातल्या पानिपत इथं देखील महाराष्ट्र सरकार एक स्मारक उभं करणार आहे. महाराष्ट्र शासनाच्या दुर्गम ते सुगम या नव्या योजनेअंतर्गत 45 ठिकाणावर, म्हणजे जिथे किल्ले, धार्मिक स्थळे, मंदिरे यांचा समावेश होतो, अशा 45 ठिकाणी महाराष्ट्र सरकार रोपवेची निर्मिती करणार आहे. म्हणजे त्या दुर्गम ठिकाणांना सुगम बनवणार आहे. बजेटमधली आणखी एक महत्त्वाची अपडेट म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांची कैद ज्या ठिकाणी झाली त्या ठिकाणी म्हणजेच संगमेश्वर इथं छत्रपती संभाजी महाराजांचं एक स्मारक उभं करण्याचा निर्णय देखील राज्य शासनानं घेतला आहे. अशाच प्रकारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक देखील इंदू मिलच्या जागेत सुरू आहे. त्याचं काम जवळजवळ पूर्ण होत आहे. येत्या वर्षात ते काम पूर्ण होईल असं सरकारनं म्हटलंय. या होत्या महाराष्ट्राच्या आजच्या सादर केलेल्या बजेटमधल्या काही महत्त्वाच्या गोष्टी ज्या तुमच्यासाठी महत्त्वाच्या ठरू शकतील. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana.